Hi family, काय आहे आज?
हाय,
काय काय आहे सांग बरं, काय आज? आज काय आहे सांग? चाकी. तेवढंच कर तू, चाकीच खा फक्त. काय ओवी सांग आज काय आहे?
चाचीचा बर्थडे.
चाचूचा बर्थडे, कल्याणीचा बर्थडे.
आज आहे कल्याणीचा बर्थडे.
चाचीचा बर्थडे.
आणि रंजिता कोल्हापूरला गेली आहे महालक्ष्मीच्या दर्शनाला, तर रंजिता नाही आहे म्हणून आम्ही आमचं घरच्या घरी सेलिब्रेशन करतोय छोटंसं.
छोटं सेलिब्रेशन करतो.
आणि आज आहे गुरुवार, नेमका आज गुरुवार आला, त्याच्यामुळे
यस, अजून छोटं सेलिब्रेशन.
सगळे अट्टल नॉनव्हेज खाणारी माणसं, मला शाकाहारी खावं लागते.
Yes yes.
तर बघूया आज काय काय प्रतीक खास अरेंज केलंय कल्याणीच्या बर्थडेसाठी. आपण बघूया काय काय आहे आज. प्रतीक घेऊन ये सगळं. आणि तुमचं काय चाललंय रे? आणि केक कोणी आणला?
Actually अरेंजमेंट मी ना केलं, अरेंजमेंट आईने केलं आज.
हा नाही नाही, अरेंजमेंट केक आईच आहे, पण बाकी अच्छा आईकडून आहे काय?
हे पण आईचंच, आई पण पार्टी, पूर्ण आई पण पार्टी आई पण स्पेशल केक आहे.
स्पेशल केक आहे आईने बनवून घेतलेला, थोड्या वेळाने बघायला मिळेलच तुम्हाला. आणि आण सगळं काय काय ते आण. आणि हे बघा दोघींचा, खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हता कारण की मला खूप जास्त काम आहे. हे बघा
हे काम आहे.
लॉरेल आणि हार्डी, टॉम आणि हा जेरी, टॉम जेरी.
हाती कोण लावले?
आता
आणि पहिला पदार्थ कल्याणीचे आवडते शाकाहारी पदार्थ आहेत, fried momo, veg noodles.
हा आहे फ्राईड मोमो आणि veg noodles. Yes,
और आने दो, आवा दे, आवा दे, आने दे, और आने दे.
अंडे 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 अंडे.
हा स्पेशल आईकडून पार्टी आहे. उद्या पार्टी माझ्याकडून ना प्रतीक, उद्याची पार्टी माझ्याकडून.
येस येस. हे आहे Pizza, Veg pizza.
Veg pizza.
हे आहेत बटाणा वडे. हा,
ओहो, अरे पण ते बर्थडे गर्लला आधीच दाखवलं सगळं, तू काय काय आणलं ते, भांडं फोडून टाकलंस.
आणि हे फ्रँकी आहे, बर्गर, आणि हे आहे मंचुरियन.
फ्रँकी, बर्गर, व्हेज.
व्हेज व्हेज
अजून बस बस, अजून एक सिक्रेट गोष्ट आहे.
खूप खूप जण म्हणतात की तुम्ही लोक नॉनव्हेजच खातात, नॉन बघा आम्ही व्हेज पण खातो.
व्हेज पण खातो. बघा बघा.
गुरुवारी आणि मंगळवारी आमच्याकडे व्हेज असतं, 5 दिवस मात्र नॉनव्हेज असतं, हे फिक्स आहे, बरोबर ना?
Yes yes.
बस बस तू बस, मी अजून एक काहीतरी वस्तू आहे.
बस अजून आईने काहीतरी केलंय.
स्पेशल आहे आईकडचं,
हे सगळं आज आईकडूनच आहे, सगळं सगळं आईकडून आहे.
सगळं आईकडनंच आहे. हे पडशील.
मम्मी तुला काय आवडतं याच्यापैकी?
मी एकच फक्त करते सगळं
हे आवडतं, हे आवडतं, हे आवडतं, हे पण
पण
सगळं.
आवडतं, हे दोन नाही आवडत, हे पण आवडतं, हे पण
चाची नाही आवडत, चाची नाही आवडत, मग
मंचुरियन्स
हे बोली ना, हे आणि हे नाही आवडत.
काय नाही आवडत? हे
अरे मला पकडले ना सकाळपासून माझ्या पाठी लागली.
दीदीला सोडत नाही आज, नाहीतर दीदीला नुसती मारत असते, आज दीदीला सोडत नाही.
अख्खा दिवस मारते तिला.
बाबू इथे हात धुना ना बाबा जरा.
आडो हे चौकी काय
बाबू टाकून देते.
ओवी तुला घरामध्ये कोण कोण मारते सांग मला? प्रथा सोडून कोणीच नाही, पण प्रथा एकटीच मारते तुला.
आणि ही बघा शेवयाची खीर आहे.
आणि ही टोप भरून केली होती, मला माहिती आहे.
हा, दुपारी शाळेतून आली आणि तिने व्यवस्थित खाल्लेली आहे.
हा
पण आता तुमच्या समोर मी एकदा happy birthday Kalyani,
हा थोडासा छोटा.
happy birthday,
मला काय वाटलेलं माहिती आहे प्रतीक,
happy birthday बाळा.
Thank you आई.
नाही तिला नाही आवडत शेवयाची खीर.
काय झालं?
मला वाटलं हिला गोड आवडत नाही ना, ही खाणार नाही, पण ही दुपारी
तिला का इकडे
नाही, मी प्रथाच्या
खाला.
इथे बस.
बाळंती होती ना, इकडे आणली ना तेव्हा 2-4 वेळा शेव केली होती, तेवढी ती दोन आवडीने खाल्ली होती अशी वाटी वाटी.
नाही बाबू, आपण खाऊ खाना खाऊ.
तेवढं प्रेमाने बनवले ते खाल्लं पाहिजे ना.
ये, मी तुला
हो, खरी गोष्ट आहे. आवडली का?
हा, आवडली. मी दुपारी खाणार होती, मी नंतर जेवली तर मी पोट भरून गेलं, तर संध्याकाळी खाली.
4 वाजता खाल्ली तिने
4 वाजता खाल्ली.
आणि आज आईन तुला टार्गेट दिलाय की हे सगळं तुला संपवायचं आहे.
एकटीला.
संपवायचं. येस
हे फक्त तुला संपवायचं आहे.
शक्य नाही ते.
काय पहिला आपण केक कापूया का?
आहे ना जोडीला दोघी ठेवल्यात ना.
येस, पहिला
माझं पण म्हणणं तेच आहे.
मग आपण आहे ना केक कापूया.
हो एक साईडला
मी एक प्लेट आणतो तिकडे.
केक कापला ना की मग ओवी, केक कापून झाला का मग तुम्ही तिघी उडून पडायचं, तुटून पडा.
काय पाहिजे तुला?
ओके.
हे बघा काय खाते,
कोणाचं काय ना कोणाचं काय.
खा.
मला आवडतं मंचुरियन.
हे बघा.
शेव नूडल्स
बाबू तू खाली होतो ना बेटा.
प्रथा तिला घे मांडीवर.
ये मामाच्या मांडीवर.
प्रथा ए ओवी दीदीला
स्पेशल केक आहे आई तुझ्या स्पेशल केक बघा रे.
हा कल्याणी स्पेशल हा आईकडून केक आहे.
हो, आईकडनंच आहे सगळं.
हा सरप्राईज केक आईकडून आणि आईला माहिती आहे सरप्राईज काय ते.
नाही सगळं आईने, थांब मी सांगतो, आईने पैसे दिले प्रतीकला
हा
हा,
आणि सांगितलं केक आणि हे सगळं सगळं घेऊन ये, पण केक मध्ये काय लिहिलंय ते फक्त
हा ते फक्त मला माहिती आहे.
असं
प्रतीकला माहिती आहे.
काय पण लिहू नको.
का सुनबाई लिहिलं असेल, दुसरं का लिहिणार?
तेच तर.
तेच तर, दुसरं का लिहिणार?
हॅपी बर्थडे सुनबाई.
बाई.
चल बरं वाटलं ना लिहिले तर.
हा बाबू एक मिनिट,
मग असं काय वेगळं थोडं लिहिणार आहे.
बस सुनबाईच आहे ना, सुनबाई पण मी सुनीसारखं माझ्या दोन्ही सुन्यांना मानत नाही. मला मुली नाही मिळत, माझ्या मुलीसारख्याच आहेत बस एवढंच सांगते मी.
बरोबर, करेक्ट, व्हेरी गुड,
बरोबर ना? तेच
त्या फोटो काढतो हा केकचा,
व्हेरी गुड.
हा.
त्यांच्या सुखातच आपलं सुख आहे.
एक केकचा फोटो काढतो. हा बाबू
बघा किती मस्त केक आहे.
तू काय खाणार बाबू?
वाव.
ये.
आणि मिक्स फ्रूट आहे फ्लेवर बहुतेक.
मिक्स मिक्स
ओवी मिक्स फ्रूट आवडतो ना? चलो अभी हम केक काटते हैं.
ग्रेप्स पण आहे.
बाबू केक कापायला ये.
चलो चलो या सगळ्यांनी.
प्रथाला नूडल्स आवडतात.
कर
बाय बाय.
असं
असं असं बाय बाय.
ते फोटो जास्त
अच्छा स्टेटस
एक मिनिट
असतात.
हा
हा
हा, पहिला मी लाईट पडतो.
राईट पार्ट ठीक आहे.
दीदी
कसं कर कल्याणी, असं असं.
बाय बाय.
वा वा,
बाय तू पण कर ना bye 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 bye.
bye
Bye bye.
हा, देते देते.
अजून खायचं आहे?
तिला नूडल्स आवडतात,
हा, नूडल्स आवडतात तिला.
आवडतात म्हणजे किती खाईल खाऊन खाऊन, तिला थोडंसंच आवडते सगळ्या गोष्टी.
ओवी सारखीच आहे.
हा कर, हाय कर, हाय कर, हाय
काय काय ते चावते
हाय हाय.
कर. चलो झालं खाऊन तुमचं.
हो खाल्लंय कुठे आधी त्यांनी केक कापायचा आहे ना.
पहिला केक कापूया
केक खायचा मुलगा.
का बाबू?
आणि वडा बाजूला ठेव.
नंतर खाऊया.
माझी कुठली मुलगी मिरची खाऊन दाखवेल बघू.
हा
ओवी खाईल मला माहिती आहे. बाबू तू माझी मिरची खाशील माझ्यासाठी?
प्रथा, चॉकी चॉकी
खाऊ शकतेस? बघू घे खा, आ कर.
चॉकी आहे.
नाही खाली रे, गे बघ, बघितला इथं लगेच खाईल मला माहिती, तिला तिखट आवडते. नाही नाही नको नको आता नको आता नको.
हो तिखट लागते ती, नको बाळा.
चल कल्याणी.
हा ते पण खायचंय खायचंय, चला दे दे.
सुनबाई, ओ सुनबाई केक
हा
हा
कापा.
इकडे रे.
दीदी पकड.
चलो
Happy birthday,
बघ, ती स्वतःहून हात पकडला बघा.
Happy birthday to you, happy
to you, happy birthday to you, happy birthday dear Kalyani
happy birthday dear Kalyani, happy birthday to you.
to you.
Bar bar दिले आए बार बार दिन गाए तुम जिओ हजारों साल, ये मेरी ये आरज़ू.
हे Arzoo, happy birthday to you
Happy birthday,
To you Kalyani, happy birthday to you Kalyani,
Kalyani.
happy birthday to you.
happy birthday to Kalyani, happy birthday to
कल्याणीचं टोपण नाव काय माहेरचा?
Kalu.
Kalu.
सगळे आहेत पण रंजिता नाही मिळत, रंजिताला मिस हो.
रंजिता आली का आपण परत पार्टी करू.
व्हिडिओ कॉल करायला पाहिजे
नाही ऐक, नाही ती आता एक्झॅक्टली महालक्ष्मी
अरे व्हिडिओ कॉल करायला पाहिजे होता रे.
मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये आहे
नाही शक्य होणार.
उचलते का?
कोल्हापूरला.
उचलते बघू.
नाही तिथे अलाउड नाही मॅथ फोन.
बघ लावून बघ.
दादा
तुझ्या बड्डेच्या दिवशी मी घेतो. कल्याणीला देऊया ना.
छान केक आहे रे.
मी हात धुवून आले.
तू खा ना बाळा.
हॅपी बर्थडे.
Thank you. काय पाहिजे तुला हे?
ती खायला लागली.
नंतर खाईन मी केक.
केक नंतर खाईल का?
मंदिरामध्ये असेल तर अलाउड नाही तिथे.
मग हात धुवून ये, खायचंय.
Happy birthday
Thank you.
Happy birthday.
Ranjita. Network आहे का तुला? तुला मिस करतोय आम्ही.
हे वाच, हे काय वाच.
11 केक भरवते.
वाच.
11
आकर आकर आकर
हा
केक भरवते 11.
आकर. बरोबर.
खाला का? आला का नाही?
चालू कधी?
पिझ्झा
तुला काय खायचं ते खा ना.
गोड लागला.
हे घे.
चालू ना. खाऊ शकतो.
आमची छोटीशी व्हेज पार्टी चालू आहे कल्याण रंजिता.
Burger,
momos, noodles, Manchurian
momo, noodles,
सगळं सगळं आहे. तू आली का परत पार्टी करू आपण.
मोठी.
Manchurian, Manchurian,
बस बापू,
खाऊ.
चलो कल्याणी, ओवी सुरू करो.
वडा, वडा, खीर,
हात धुवून येतोय.
हा, जे खायचं ते खा.
धुतले मी.
फ्रँकी,
आई घे, तू पण घे घे घे, ये ये ना, ये ये सगळ्यांनी
येते ना, येऊ दे त्यांना, खाऊ दे ना आधी.
केक बघ ना, केक बघ ना, केक बघ ना.
या. बाई, आई,
काय हा प्रकार?
बाई, काय हा
आईने
हे बघ
प्रकार?
आईने आईने आईने.
अगं, आज तू हजर नाही मिळत, तुझी जागा चालवली पाहिजे ना, बरोबर ना? मग आज तू नाही मिळत ना, मी रोहनला बोलली, म्हणतं तुझी रंजिताची जागा चालवली पाहिजे ना, मी कमी नाही पडलं पाहिजे ना.
चालेल, खा लो तुम लोग, एन्जॉय करो.
मग
बाबू तू काय खाणार आहेस?
बरोबर ना?
चला आता बाय बाय.
केक खाणार आहेस?
हा
Bye bye Ranjita,
Bye.
Bye.
bye bye bye
असं नको खराब करते सगळं तो.
आहे ते.
bye bye.
चला घ्या, सुरुवात करा खायला.
बसा ना इथे, एक
काय
घे, हे घे.
खुर्ची द्या ना तिथे आई ना. सगळ्यांनी बसा ना.
बघा आज तुम्हाला अनकट असा बड्डेचा व्हिडिओ बघायला मिळतोय, जसा आहे तसा.
वा, फळ मस्त का?
हो, चला बसा बसा बसा.
चला घ्या घ्या, ज्याला जे आवडेल त्या घ्या. कोण काय काय खाणार कल्याणी घे.
बस ओवी, काय खायचंय ते खा.
हा तुझ्या आवडीचा बर्गर, मोमोज, नूडल्स.
You like momos?
हा, ये जागा काय झाला.
शेर कभी नीचे बैठते नहीं.
दे, मी बसू का त्याच्यात?
ए पिझ्झा खातो या उठा.
मी खाऊ दे, बसू त्याच्या.
तू बसते, तुला खाता कसं येईल?
दीदी बस.
वाव प्रथा प्रथा,
खाली बस ना.
प्रथा घे.
वाव चौकी, वाव.
चॉकी.
बाबू अंगाला लावते सगळं.
हे आंबट काय तो वाकडं केलं ते
व्हेज आहे ना?
व्हेज.
असं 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 असं.
काय पाहिजे?
बाय बाय.
हे आहे, हे.
कल्याणी, हे पिझ्झा वगैरे तुझ्यासाठीच आहे.
हो हो आई.
उचल उचल, हे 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 खातात ते ते पण.
आई, पार्टीसाठी thank you हा सगळ्यासाठी.
<laughs>
आईने छोटासा गिफ्ट पण दिलाय, ते पण दाखवा तुम्ही.
आपली मुलं पण नाही ना, उद्या आली का आपण परत पार्टी करू.
हा, उद्या परत करू. पोरं नाही मिळत ना, नाही नवलेश माझा, नाही सुनील, नाही कोणीच नाही.
आई, मोमोज खा ना. आई, खाऊन बघ ना, खा.
नको नको, मला नको नको.
हे नको, चटणी नको लावू, तिखट नाही आहे.
आई मग मसाला.
नाही, मी हे खाते नाही काय.
टेस्ट करून बघ.
ते खा, हे पण तिखट नाही आहे.
बर्गर आवडतो का?
हे पण दे. ए पुरी, तुम्ही दोघी जणी आवडीने खातात.
म्हणजे चाचीला चाचीला हॅपी बर्थडे कर, चाचीला भरव आणि हॅपी बर्थडे कर.
बरोबर.
Happy birthday.
न पथाला.
खात संपवल.
जेव्हा प्रतीक कल्याणीचं लग्न झालं ना, तर ओवीला असं वाटायचं की माझ्यासाठी खेळायलाच कोणीतरी आणलंय, खेळणंच आहे माझं, असं समजली होती ती की चाची म्हणजे माझं खेळणं.
खरंच.
त्यावेळेला खूप लहान होती.
पण तेव्हा पिशा पण नव्हती ते सोडत, सगळ्याला तिला लागायची लागायची.
आता पण नाही सोडत. ए, ती पिझ्झा खाते प्रतीक.
हे बघ, हे बघ.
ते वरचं हे खाते नुसतं, चीज वगैरे ते खाते.
चमत्कार.
हे हरिराम कृष्ण भगवान काय आहे, जगन्नाथम काय आहे, हे
जगन्नाथम. क्या क्या
तर काय सुरुवात
क्या हो रहा है?
क्या मुझे क्या क्या देखना पड़ रहा है.
खायला सुरुवात करलाय बस.
थांबा एक मिनिट, एक मिनिट, थांबा एक मिनिट. एक मला शॉर्ट पाहिजे बाबा.
काहीतरी खा, पण खा तू.
हा.
नाही, पण अशानेच खाईल ती, असं बसलं ना.
असं आपण एकत्र बसून खाल्लं ना.
हा,
एकत्र असलं तर बसत नाही ना त्याच्यामुळं.
हा.
तिला वाटेल काहीतरी खातात म्हणजे चांगलंच आहे असं.
बघितलं ते
मोठा मग नाही, एकदाच खाते. हा.
इथे बाबा, इथे बघ.
नाही झाला, मन भरलं.
चमचा नकोय.
नाही भरलं.
चमच्याने नाही खायचा, हाताने खायचा.
आता केककडे जाईल, आता केककडे जाईल बोलतो ना.
झालं. ते मँगो दे, मँगो. ते घे मँगो.
जे खायचं ते खाऊ दे तिला, पण खाऊ दे.
घे ना मँगो.
मी एक तुला पिझ्झा खातो.
सगळे एक एक टेस्ट करणार आहे मी.
का पाहिजे?
बर्गर पण खा, दोघी मिळून असं कापा.
व्हेजला येईल का फ्लेवर तुला टेस्ट मध्ये?
मला बर्गर पाहिजे.
नाही ना, व्हेज
काय पाहिजे?
अर्धा कापा.
हा, घे ना.
बर्गरला स्लाइस कर ना, आहे का? थांब. असं
जा, सुरी घेऊन ये नाही किचन मधून.
तुला ना
जा,
तो का तुटला
काय काय
उभी राहिली.
तुटला.
जा. तुटला का?
बघ बरं, अजून दोन कर धर. अजून दोन कर, चार कर त्याच्या.
थांब ना, ए बाबू, काय पाहिजे तुला?
रोहन, खा ना.
थांब, हिला देते.
काय खाऊ?
वडा खा.
बाबा, पिझ्झा आवडला. आजीने आणलेला पिझ्झा आवडला प्रथाला. थांबा, मी सुरी आणते, ते कट नाही होते.
छान आहे आपलं.
थांब बाबा, एक मिनिट, मी आली, थांब.
उद्या पिझ्झा पार्टी केली तर कल्याणच्या बर्थडेची.
चालेल ना, चालेल,
Pizza party fix.
पण नॉनव्हेज, व्हेज नाही.
Yes, non veg कधी, दुपारी का संध्याकाळी?
नाही, मी खाऊ शकतो व्हेज.
माझी बॉटल तिथे कुठे ठेवलं?
कल्याणी आल्यावर करा दुपारी.
संध्याकाळ.
मला कळत नाही मी उभी राहून का खातो.
बसून खा.
ह्याचं नाव काय रे बर्गरचं प्रतीक?
हा यम्मी
यम्मी बर्गर.
एकदा मी कुठे गेलती ग बाय तेव्हा, ए परी, एकदा आपण कुठे गेलतो, एवढा मोठा हातात आला, खाता नाही काय नाही. ओवीला लाज वाटते, आजी काय चाललंय तुझं, आजी काय चाललंय?
ठीक आहे, ते बाबू घे.
नाही,
नाही, नको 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 रे.
अगं इकडे बघ, माझी आहे.
हा बसते बसते का
मग
मॅकडोनाल्डमध्ये गेलो होतो प्रतीक, मोठा बर्गर मागवला.
हा महाराजा हो.
इथला इथे मुंबईला.
काय ते पाहिजे ना.
तर भाकरी अशी वरची भाकरी आणि ती खालची भाजी अशी आई खायला लागली. होळी सांगते, आजी अशी का खातेस तू?
आजी मला लाज वाटते ना, बघतात बघ तुला सगळे. एवढं असू दे रे, आता नाही तोंडात जात करू काय मी त्याला.
<laughs>
मग खाल्लं पण थोडीशी बाईने मदत पण केली ना ग बाय खायला मला. एकदा संपवला.
त्या नूडल टच मारला बघा.
पूर्ण संपवले ना.
नाही मी खाणार ते चावणार नाही.
पिझ्झा आवडला तुला?
चावायचं नको तिला.
म्हणजे खायला चावून तिने.
नाही तुला सांगू ना, चीजची सवय पण नको. ओवीला पण मध्येच लागली होती चीजची सवय, फक्त चीजच खायची लहान असताना. आणि तिची मैत्रीण पण आहे ना ते ध्रुवी, ती पण चीज खायची.
तिथं त्यांच्या डब्यात पण चीज नेते ना ग.
आता पण नाही ना
आता नाही ने
चीज आणि ब्रेड आणते.
चीज आणि
ब्रेड.
ब्रेड.
काय केक खा.
वा, हिने पण आज पार्टी एन्जॉय केली.
खाल्लं तिने पण.
आहे आहे अजून आहे.
काय आहे?
दे तिला.
ते कडक होतं ना, हद्या बाबू द्या. इथे बसून खा ना, बसून खा, थांब देते. हा देते.
आता मला एक गोष्ट सांगा सगळ्यांनी,
हा.
हा बोला.
एवढं तुम्ही खाल्लं सगळ्यांनी, आता घरचं जेवण कोण जेवणार आहे? तुमच्यापैकी कोण कोण जेवेल?
हम्म.
तू जेवणार आहे?
मी आईच्या हातचं पण जेवेल मी.
खरी गोष्ट सांग तू कल्याणी. हा बोलतो जेवणार आहे आज, काय करणार आज?
संध्याकाळी फोन केला तर विचारतो मी 12 वाजता खाणार.
बायकोचा बर्थडे आहे त्याच्या, खरं बनताय प्रत्येकात नॉनव्हेज.
ना आज ना खाणार ना,
हा 12 वाजता नाही खाणार? खरं का काय?
सुधारलं मी.
हो
चेहऱ्यावरून तर वाटत नाही सुधारलाय.
वालाची भाजी आहे मस्तपैकी.
बराचसा खाईल.
ओवी शेंग नाही टाकली तुम्ही.
अगं तो कॅमेरा चालू आहे म्हणून सांगतो तुला, समजत नाही का? तो व्हेज खाणार आहे का आज?
चावून चावा मार.
मग आता कसं व्हेज खाला?
आता त्याचा फक्त स्नॅक्स आहे.
स्टार्टर
हा थांब देते, थांब.
ओनली स्टार्टर. ते बघ 10 टका का पडे.
चावा मार.
बघ दीदी
म्हणलं ते नाही.
काय पाहिजे सोनू? हे घे ना,
दिलं.
हे घे नूडल खा. कल्याणीचं जेवण त्या ह्याच्यात होऊन जाईल आज.
झालं.
ओवीनं बघितलं नाही.
ओबी तू पण नाही जेवणार बहुतेक आज वालाची भाजी.
माझं पण संपलं.
तुझं म्हटलं
अरे भाजी नाही.
नूडल्स कोणी खात का नाही?
ए तिला फ्रँकी दे ना.
ते कल्याणी गोबी खात नाही, नाही मी नाही खात.
ए नाही नाही ऐक ना, ऐक ऐक मी सांगतोय ऐक. फ्रँकी खोल प्रतीक आणि हा चाकू घे, त्याचे 4 तुकडे कर.
दे
हा.
मी फ्रँकी नाही खात.
हा तू नको खाऊस.
आम्ही खाऊ ना.
बोलते.
मी विदाउट चीज आणलं बरोबर. हे कुठला स्टाफ?
प्रतीक, मला नको रोहन.
तुला आवडेल ते खा ना.
तेव्हा मी खीर घेतली. कल्याणी खायला पोट पॅक झालं.
बाबू, तू काय खाणार आहेस? सोनू, छोटा सोनू.
कल्याणी ठीक आहे. ओवी, तुला?
नाही, ओवीला फ्रँकी नाही आवडत.
कल्याणला दे, तुला
चीज नाही.
नाही, अजिबात नाही, without.
रोहन, तू खा ना.
हा, मग थोडंसं मी टेस्ट करेन.
मग.
चार तुकडे कर, दोन कल्याणीला.
खा तुझ्या हाताने.
हा.
पनीर आहे.
पनीर आहे, मग नको मला. तुम लोग खाओ, फिर एन्जॉय करो.
ते खायचं पनीर.
हॅपी.
व्हेज.
हे पण नाही खात तू नूडल्स?
खायत ना मी.
ते
मला नूडल्स नको आहे मला ना.
ते खाऊन टाक.
मला पोळा आणि भाजी खाईन मी थोड्या वेळाने.
हा, वालाची भाजी मस्त आहे, छान. प्रतीक, तू जेवणार नव्हता म्हणून मी कोथिंबीर, खोबरं
गुड.
खोबरं.
सगळं टाकलंय आणि एकदम मस्त भाजी केलाय.
चावून खा.
आणि
संध्याकाळी फोन करून बोलला, 12 नंतर खाईन आज. बोल, ह्याचा नियम माहिती आहे ना?
काय आणलं माहित नाही मी खायला.
मागव ना. 12 वाजता गुरुवार संपतो आणि शुक्रवार चालू होतो, बरोबर ना?
3 दिवस शाकाहारी खाल्लंय ना.
बरोबर, आज तो हक बनता है उसका.
मला ऍसिडिटी आहे.
हम्म?
झालं ऍसिडिटी मला.
शाकाहारी नाही.
आईस्क्रीम पाहिजे होतं काय तुम्हाला?
हा, आज आईकडे आईस्क्रीम पार्टी पण.
आईस्क्रीम पाहिजे?
ऑर्डर देऊ, थांब.
काय पाहिजे?
दे ऑर्डर.
मला चोकोबार पाहिजे.
काय हे?
ओके.
खूप आणून नको ठेवू फ्रीजमध्ये. ही ना जेवायचं पाणी नाही प्यायचं, फक्त आईस्क्रीमच खाते.
गरमीचे दिवस आहेत ना.
म्हणून जरासं थोडंच आण असं.
खाऊ दे.
खूप आहे.
लहान आहे.
15.
थोड्या वेळाने मागव असं आईस्क्रीम.
हे काय आहे? असं खातात का?
बाबू, खा ना.
त्याच्यात तर सगळं खाऊन टाकलंय. ए बघ,
ए, ते शेजवान सॉस घे. तू काय ते?
हा.
माझं लक्ष नव्हतं तर मी असा ठेवला तर खाली वाकून खाते.
आणि म्हणजे कमेंट करतील का तिला हे देऊ नका वगैरे, तर ती फक्त दोन चार बाईट खाणार.
हा, ती खात नाही जास्त काहीच.
काहीच खात नाही ती, त्यामुळे जेवढे पोटात जाते ते आम्हाला आनंदच आहे त्याचा.
खरंच. ते बघ.
चावा मार.
ये.
ये.
हा बघ, लॉरेल हार्डी, टॉम जेरी.
ए,
बाळा, तू जेवणार की नाही आता सोन्या? ए बबडू, जेवणार की नाही?
पोपाई.
नाही जेवणार.
आणि ऑलिव्ह.
हा, पपईमध्ये ऑलिव्ह होती ना ती.
ऑलिव्ह, ऑलिव्ह.
बघते बघ कशी.
This is Brutus, Brutus.
नानू सांगते.
नानू.
नानू सांगायचं तिला.
नानू कुठे आहे?
ठीक आहे.
ही नानू.
मग नानू.
बाबू, रानू नाच, रानू मुंबईची रानू.
आता ते पाहिजे.
पाहिजे.
अजून पाहिजे.
आज आवडले.
ते कडक होतं ना.
आज आवडले तिला.
ना, पिझ्झा संपवलाय. Good job.
आजीने आणलंय ना.
चांगलं झालं, चल. तर पोरीने खाल्लं, माझं पोट भरलं. बड्डेवालीने कमी खाल्लं, पोरींनी खाल्लं.
मोमोज खाते का? मोमो पाहिजे?
सगळं संपवा, थोडं थोडं आणलेलं आहे.
नूडल्स.
पिल्लू, तू जेवणार?
व्हेज.
चपाती खाणार, पोळा नाही?
यो ये ना सांगते.
हे पण भूल झाले.
तू ग नाही ना. रानू कुठे गेली? ठीक आहे रानू.
उद्या सुट्टी आहे शुक्रवारची. आमचं ठरलं, आज आम्ही छावा बघणार आहे नेटफ्लिक्सवर, आहे ना ओवी?
हो का?
काय झालं ना, इतकं बिझी होतो की छावा बघायला वेळ नाही मिळाला. रंजिता सुनील गेले होते बघायला, माझा आणि ओवीचा नाही.
मी पण मोबाईलवरच बघितलं.
तू पण बघितला, तू पण बघितला. नेटफ्लिक्सवर बघूया.
हा का, म्हणजे छावा म्हणजे कोणता तो?
संभाजी महाराजांचा,
संभाजी महाराजांचा.
आणि मग तो काय त्याचं नाव?
सिकंदर.
नाही ग, तो बिग बॉस मध्ये गेलता तो कोणता पिक्चर?
तो सूरजचा.
सुरतचा झापूक झापूक, तो झापूक येणार आहे ना, तो पण बघूया ना.
सूरज सूरज झापूक झापूक. हा, काल रात्री प्रातिकनी गाणं लावलेलं ना, छान वाटलं ना मध्ये, मी ऐकलं गाणं ते, मस्त वाटलं.
आणि मंडळी, पुण्याला सोहळा आनंदाचा होतोय 28 एप्रिल रोजी यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड येथे. आई आहे, तू जाणारच कल्याणी?
हो, जावं लागेल.
पुण्याला जाणार?
नाही सर.
दे ठेवून एक नाही बोलली तर. प्रथा आहे, ओवी आहे, प्रतीकचं मला माहिती नाही. तर सगळेजण असणार आहेत आणि सई ताम्हणकर येणार आहे, प्रसाद ओक आहे, समीर चौगुले, इशाडे, सगळे आहेत सेलिब्रिटी. तुम्हाला फोटो काढायचा चान्स मिळणार त्यांच्यासोबत, तर मिस करू नका. सगळ्या महिलांनी नटून थटून मस्त तयारी करून या यशवंतराव चव्हाण नाट्यगृह कोथरूड येथे 28 एप्रिल.
प्रशांत प्रशांत ओक पण आहे.
प्रसाद ओक.
हा प्रसाद ते आणि सई ताम्हणकर.
सकाळी 10 पासून एंट्री सुरू होणार आहे, तर सगळ्यांनी या. पुण्याचा आपला पहिला प्रोग्राम आहे, जोरदार करूया, मस्त मज्जेदार, मस्त,
हो, आणि जोरदारच होणार आहे तिथे रंजिता, तिथे प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही. Very good, very good.
मग
तर पुन्हा एकदा कल्याणीला हॅपी बर्थडे. आणि उद्या पार्टी आपली चालूच राहणार आहे, रंजिता आल्यावर पण करू परत.
Thank you.
हा, आज आमची पार्टी थोडीशी बाकीच आहे, कारण आमचं
ओके. नाही, आज आवडेल सगळ्यांना. सगळे म्हणतात नॉनव्हेज खातात ना, आज व्हेज दिसलं सगळं.
अर्धा बर्गर, दोन मोमोज, तिसरा वडा,
आणि कसं आमचा मेन माणूस नाही आहे, आमचे आम्हीच केलंय.
त्यामुळे जरा एनर्जी आमची डाऊन आहे.
गेले गेले 3 दिवस झाले
हा
4 पीस.
आम्ही सगळे व्हेजच खातो.
हो हो, बघा काय आधी काय
व्हेजच चालू आहे जरा.
मी सांगतो
होतं, हा काय होतं,
मंगळवार, बुधवारी संकष्टी, गुरुवारी गुरुवार.
मंगळवार संकष्टी, गुरुवारी गुरुवार, म्हणजे आज गुरुवार.
Very good.
3 दिवस
आणि घरात जर सगळ्यात जास्त आवाज कोणाचा असेल रंजितानंतर तो हिचा आहे.
इथं आहे पताचा.
हा, पताचा पताचा.
तिला रोहन, तिला रावण विचार ना कुठे.
तिची कमी होऊन देत नाही ती.
रानू कुठे गेली का? हाय का? अच्छा, तू रानू आहेस काय?
नानू ना नानू.
नानू.
नानू राडू.
चला म्हणजे भेटूया उद्या सकाळी 9 वाजता. Till then
Bye.
Bye,
bye bye. Happy
Bye,
happy birthday.
birthday
thank you.
Thank you.
Kalyani. Pratik thank you सांगतोय. <laughs>